यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव तालुक्यात तिरळे कुणबी समाजाच्या वतीनं शेतकऱ्यांच्या समस्यांकडे लक्ष वेधण्यात आलं. संघटनेमार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना तहसीलदारांच्या माध्यमातून निवेदन सादर करण्यात आलं. सध्याच्या परिस्थितीनुसार शेती आणि शेतकरी संकटात आहे. शासनानं त्यावर त्वरित उपाययोजना करावी असा सूर तिरळे कुणबी समाजाच्या सभेतून समोर आला. या सभेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना राळेगाव तहसीलदारांच्या मार्फत विविध मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आलं. तर नापिकीचे स्पष्ट संकेत असल्यानं कापूस, सोयाबीन, तूर आणि इतर पीक उत्पादक शेतकऱ्यांना ठोस आर्थिक मदत देण्यात यावी. कापसाला प्रति क्विंटल 10,000 रुपये भाव देण्यात यावा. सोयाबीन खरेदी केंद्र त्वरित सुरू करण्यात यावे. शेतकरी कर्जबाजारी झाल्यानं सरसकट कर्जमुक्ती करण्यात यावी. शेत शिवारात पांदन रस्त्याचं काम सुरू करण्यात यावं, अशा विविध मागण्या शासनाकडे करण्यात आल्या. तसंच या बैठकीत तिरळे कुणबी समाजाची पुढील दिशा, विविध समाजोपयोगी कार्यक्रम या संबंधानं नियोजन करण्यात आलं. तर समाजातील तरुणांचं संघटन अधिक कार्यप्रवण करण्यावर सर्वांचं एकमत झालं.